अंतर्बाह्य पूर्ण भरीत दत्तरूप पाहे डोळा, दत्तरूप पाहे डोळा, तेने भय कळी काळा, म्हणे चिंतावा श्री दत्त अंतर्बाह्य पूर्ण भरीत. एका जनार्दनी जपा, एका जनार्दनी जपा, मंत्रद्वयाक्षरी हा सोपा, म्हणे चिंतावा श्री दत्त अंतर्बाह्य पूर्ण भरे. तीन शिरे सहा,
शिरे सहा, शिरे सहा, तीन शिरे सहा.
तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, काकी झोळी पुढे श्वान, नित्य जाणवीचे स्नान. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्र यजननी देवाचे नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेर. दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, तेने सार्थक जन्माचे, म्हणे चिंतावा श्री दत्त.
अंतर्बाह्य पूर्ण भरीत प्रस्तुत प्राप्त प्रसंगी Kirtan रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांतिब्रह्म संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा अभंग असून या अभंगाच्या माध्यमातून श्री एकनाथ महाराज भगवान दत्तात्रय भगवंताचं वर्णन करतायत. विठाला विठाला. अभंगावरती विस्तृत बोलण्यापूर्वी दोन शब्दाचा परिहार म्हणजे आपल्या या पवित्र पावन साकडू गावामध्ये पवित्र असं या डोंगरावर भगवान दत्तात्रयांचं मंदिर आणि भगवान दत्तात्रयांच्या या मंदिरामध्ये दरवर्षी आपण समस्त ग्रामस्थ मंडळी विशेषत्वाने कैलासवासी मेघराज श्रीरामजी चाटे यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू नंदुभाऊ चाटे आणि त्यांच्याबरोबर आपण समस्त ग्रामस्थ मंडळी आपल्या या सर्वांच्या प्रेमाने आणि उत्साहाने दरवर्षी या ठिकाणी आपण भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. या ठिकाणी आल्यानंतर पवित्र आणि प्रसन्न हे वातावरण पाहिल्यानंतर असं वाटतं की खरोखर दत्तात्रय भगवंताची दिनचर्या आणि त्यांना आवडलेलं हे ठिकाण या दोन्हीचा मेळ या वातावरणात पाहायला मिळतो. विठाला विठाला विठाला. आज मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव सबंध महाराष्ट्रात नव्हे नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव साजरा केला जातोय. आणि म्हणून तर दरवर्षीप्रमाणे आपण सुद्धा परमार्थप्रेमी नंदुभाऊच्या या पुढाकाराने सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी हा भगवान दत्तात्रयांचा उत्सव साजरा करतो. याही वर्षी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी आपण हा उत्सव संपन्न करत आहोत. खरं तर भगवंताचे जे अनेक अवतार आहेत, कारण भगवंताने या मृत्यू लोकात या पृथ्वी तलावरती अनेक अवतार घेतलेले आहेत. जशी जशी वेळ असेल, जसा जसा प्रसंग आहे, त्या त्या प्रसंगाला अनुसरून वेगवेगळे अवतार या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतात. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवा अरे तुझे अनेक अवतार आहेत, तू वेगवेगळ्या प्रकारचे रूप घेतोस आणि त्या रूपांची माहिती आम्हाला आहे. अनंत रूपे अनंत वेसे देखिले
ओ अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. बाप रखुमादेवी वर खुणा बाणले कैसे. बाप रखुमादेवी वर खुणा बाणले कैसे. बाप रखुमादेवी वर खुणा बाणले कैसे. देखिला देखिला मन देवाचा देव, देखिला देखिला मन देवाचा देव, देखिला देखिला माय देवाचा देव, देखिला देखिला माय देवाचा देव.
अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. ज्ञानोबाराय म्हणतात भगवंताचे अनेक रूप आहेत, भगवंताचे अनेक अवतार आहेत, किंवा अनंत अवतार घेसे भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. भक्तांच्या सुखासाठी, भक्तांच्या समाधानासाठी वेगवेगळ्या प्रसंगाला परमात्मा वेगवेगळा विग्रह धारण करतो, ज्याला आपण अवतार म्हणतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
बघा, भगवंताचे अनेक अवतार आहेत, अनंत अवतार शब्द वापरला, पण तरी सुद्धा मुख्यत्वे करून श्रीमद भागवतामध्ये 24 अवतार सांगितले आणि त्याही 24 अवतारामध्ये एक आगळा आणि वेगळा असा अवतार म्हणजे भगवान दत्तात्रय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
खरं तर भगवंताच्या अनेक अवतारामध्ये आगळा वेगळा दत्तात्रयांचा अवतार आहे. आगळा वेगळा शब्द मी याच्यासाठी वापरतोय कारण इतर कुठल्याच अवतारामध्ये, विभीषण महाराज, इतर कुठल्याच अवतारामध्ये आपल्याला तिन्ही देवायचं एकत्रीकरण सापडत नाही. कर्कस होतंय थोडस, त्याला सॉफ्ट बनवा. विठाला विठाला
विठाला
इतर कुठल्याही अवतारामध्ये भगवान ब्रह्मदेव, भगवान महाविष्णू आणि भगवान शंकराचं एकत्रीकरण पाहायला नाही सापडत, पण दत्तात्रयांचा अवतार असा आहे, भगवान दत्तात्रयांची निर्मितीच अशी आहे की ज्याच्यामध्ये भगवान शंकर, भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मदेव या तीनही देवाचं एकत्रीकरण आहे. नव्हे नव्हे या तिन्ही देवाचा मिळून बनलेला अवतार म्हणजे भगवान दत्तात्रय. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि म्हणून मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने आपण त्या भगवान दत्तात्रयांची सेवा करत असतो, भगवान दत्तात्रयांचा उत्सव करतो. कारण वारकरी संप्रदायामध्ये परमात्म्याचं कुठलंही रूप असो, परमात्म्याचा कुठलाही अवतार असो, आम्ही त्या अवताराची सेवा करतो, आम्ही त्या रूपाला भजतो, आम्ही त्या नामाचं सुद्धा चिंतन करतो. कारण कृष्ण जन्मोत्सव आपण तेवढाच उत्साहात करतो, रामनवमी आपण तेवढ्याच उत्साहानं करतो. आणि मग जसं कृष्ण जन्म साजरा करतो, राम जन्म साजरा करतो, तसा भगवान दत्तात्रयांचा जन्म सुद्धा आपण तेवढ्याच उत्साहाने साजरा करतो. कारण जरी रूप वेगवेगळी असली, अवतार वेगवेगळे असली, तरी मूळ परब्रह्म, मूळ परमात्म तत्व मात्र एक आहे. त्या परमात्म तत्वामध्ये भिन्नता नाहीये. आणि म्हणून कृष्णाचा उत्सव केला, भगवान रामाचा उत्सव केला किंवा भगवान दत्तात्रयांचा उत्सव केला, तीनही उत्सव जरी आपण केले तरी सुद्धा आपल्या पदरात पडणारं फळ सारखंच आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि म्हणून आपण सर्व देवाचे उत्सव या ठिकाणी आनंदाने साजरे करतो. आज भगवान दत्तात्रयांची जन्मतिथी असल्यामुळं मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित येऊन गायक, वादक, श्रोतृमंडळ, भाविक भक्त माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न करत आहात. महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक, वादक, महाराज मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच अनेक मोठमोठ्या वक्त्यांचं श्रवण करणारे आपण सर्वजण श्रोतृ मंडळी आहात. आपल्याला माहिती आहे की भगवान दत्तात्रयांची सेवा केल्यानंतर निश्चित आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कामधंदे सोडून या ठिकाणी आपण येतो का? आपल्याला माहिती आहे, देवाची सेवा केल्यानंतर निश्चित पद्धतीने आपल्या पदरामध्ये काहीतरी फळ पडतं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
पण तरी सुद्धा एखाद्याच्या मनामध्ये येईल, बाबा घरदार सोडून रानावनामध्ये कशासाठी यायचं, का करायची भगवान दत्तात्रयांची सेवा? कारण बघा, गावापासून दूर असणारं आपलं हे ठिकाण, येण्यासाठी वेळ लागतो. कोणाला वाटतं सुलू झाल्यानंतर जावं, काहीला वाटतं चला पंक्तीला तर अजून भरपूर वेळ आहे, जाता येईल. पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी हळूहळू का होईना मोठ्या संख्येने जमतो.
आपल्याला आपण परमार्थिक माणसं आहोत, काया वाचा मनाने परमात्म्याची सेवा करणारी आपण मंडळी आहात. कदाचित तुम्हा आम्हाला नाही हा प्रश्न पडणार, पण जे अधूनमधून इकडे डोकावून पाहणारी मंडळी आहे ते म्हणतील कशासाठी सेवा करायची, का जन्मोत्सव साजरा करायचा, का देवाची सेवा करायची. ऐका जरा, ज्या परमात्म्याची सेवा आपण करतो, विग्रह कुठलाही असू द्या, अवतार कोणताही असू द्या, नाव कुठलंही असू द्या देवाचं, त्या देवाची सेवा का करायची? वारकरी संप्रदायामध्ये त्याची अनेक कारणं सांगता येतील. अनेक कारणांनी आपल्याला सिद्ध करता येईल की देवाची भक्ती का केली पाहिजे. एक दोन कारणाचा विचार आपल्या समोर मांडतो. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका, अनेक कारणापैकी सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ज्या परमात्म्याची सेवा आपण करतोय, ज्या देवाची भक्ती आपण करतोय, त्या परमात्म्याचे अगणित असे उपकार आपल्यावरती आहेत. त्या परमात्म्याने अनमोल किमतीचा नरदेह आपल्या पदरात,
जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, हो जग जीवन नारायण, हो गाईन गुण मितयाचे. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण, गाईन गुण
वा, जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे. तुकोबाराय म्हणतात त्या परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा जीव, हे जीवन दान स्वरूपात देऊन टाकलं. शब्द काय वापरला? दान. दान त्याला म्हणतात ज्याचा कुठला मोबदला घेतला जात नाही. दान कशाला म्हणतात? ज्याचा कुठला मोबदला घेतला जात नाही. मोबदला घेऊन केलेला दान कसा होईल? तो तो व्यापार होईल. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अनमोल किमतीचा नरदेह त्या भगवान परमात्म्याने आपल्याला फुकट देऊन टाकला. फुकट. याची किंमत घेतली नाही, याचा मोबदला घेतला नाही, किंवा याचं कुठल्या ना कुठल्या पद्धतीने काहीतरी वसुली केली आपल्याकडून, अजिबात नाही मायबाप. अनमोल किमतीचा सुंदर दोन डोळे, दोन हात, दोन पाय असणारा अनमोल किमतीचा नरदेह परमात्म्याने आपल्या पदरामध्ये टाकला. सृष्टीच्या या सबंध विस्तारामध्ये 84 लक्ष योनीमध्ये सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण आणि चांगला देह जर कुठला असेल तर तुमचा आमचा माणसाचा. एवढा वैशिष्ट्यपूर्ण.
आणि कहे ज्ञान नाही कोठे कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे,
आणि कहे ज्ञान नाही कोठे,
आणि कहे ज्ञान नाही याची देही घडे देवाचे आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे. ओ याच देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
हो, आणि हे ज्ञान नाही कोठे. जे ज्ञान माणसाकडे मायबाप, जे ज्ञान तुमच्या आमच्याकडे, ते ज्ञान इतर पशुवादिकाकडे नाही पाहायला सापडेत. कारण ती बुद्धी, ती चतुरता, ते ज्ञानाचा अनमोल ठेवा परमात्म्यानं फक्त आणि फक्त आपल्या पदरामध्ये घातला. आणि म्हणून तर भजन करण्याचं ज्ञान आपल्याला आहे, Kirtan करण्याचं ज्ञान आपल्याला आहे, Kirtan ऐकण्याचं ज्ञान आपल्याला आहे, दिंडीमध्ये पायी चालायचं ज्ञान सुद्धा आपल्याला आहे. कधी गाढवं गाढवं मिळून पंढरपूरला नाही जात, कधी एकत्र चार चौघी बसून मशीननी भजन केलेलं नाही पाहायला सापडत. का कधी असं घडलंय की दोन चार कुत्रे एकत्र आले तर रामायणाचं कांड सुरू केलंय? अजिबात नाही. हे ज्ञान फक्त आणि फक्त तुम्हा आम्हाला आहे. आपल्या लक्षात येत नाही हा भाग वेगळा झाला, पण परमात्म्यानं अनमोल ठेवा आपल्याला दिलाय. कधीतरी आपण विचार केला पाहिजे, कधीतरी आपल्यामध्ये डोकावून पाहिलं पाहिजे, अरे एवढं सुंदर शरीर देवाने का दिलंय आपल्याला, कशासाठी हा देह दिला आपल्याला, याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अर्थात परमात्म्यानं अनमोल ठेवा आपल्या पदरामध्ये घातला, हा देवाने केलेला आपल्यावरचा खूप मोठा उपकार आहे. बरं, फक्त देहच दिला का? देह देऊन बाजूला नाही झाला देव, तर या देहाची जबाबदारी सुद्धा त्याने स्वीकारली. बघा ना, तुम्ही आम्ही जन्माला येण्याच्या अगोदर जेव्हा आईच्या उदरामध्ये असतो, आईच्या गर्भामध्ये आपली वाढ व्हायला लागते, तेव्हापासून परमात्मा आपली काळजी घेतो. हा बाळ आता जन्माला येईल, जन्माला आल्यानंतर याला भूक लागेल आणि भूक लागल्यानंतर याला खाण्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून तुमचा आमचा जन्म होण्याच्या अगोदर परमात्मा दुधाची व्यवस्था करतो.
वाढवी श्रीपती सवे दोन्ही, सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. बाळा दुधा कोण करीतो उत्पन्न, बाळा दुधा कोण बाळा दुधा कोण करीतो उत्पन्न, बाळा दुधा कोण करू उत्पत्ती.
बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, वाढवे श्रीपती सवे दोन्ही. एका बाजूला आपला चारा पाणी देव तयार करतो आणि दुसरीकडे आपला सांभाळ करतो. अर्थात आपण जन्माला येण्याच्या अगोदरपासून तुमच्या आमच्या खाण्याची व्यवस्था त्या परमात्म्यानं लावलेली आहे. आपण लक्षात घेत नाही. प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष असो, तो परमात्मा तुमचा आमचा सांभाळ करतोय. तुम्ही आम्ही म्हणतो, अरे मी काम करतो, मी व्यवसाय करतो, मी धंदा करतो, म्हणून माझं घर चालतंय, म्हणून मी जगतोय, म्हणून माझं जीवन चालतंय. आपण फक्त निमित्त आहेत, निमित्त आहोत आपण, पण खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपाने सांभाळणारा परमात्मा आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, मी आपल्या समोर उदाहरण ठेवतो, थोडासा आवाज वाढवा. उदाहरण आहे, 2-4 वर्षापूर्वी एक भयंकर महामारी आपल्या देशावर म्हणा किंवा सबंध जगावरती आली होती. काय नाव आहे त्याचं? कोरोना. आम्ही कसं विसरू त्याला? कारण आजही कोरोना म्हटल्याबरोबर धसदिसी काळजामध्ये होतं. कोरोना म्हटल्याबरोबर अंगावरती शहारे उभे राहतात. एवढा महाभयंकर तो रोग होता. कित्येक तरी माणसं या कोरोनामध्ये गेली. धड धाकड अजून 40-50 वर्षे जगतील, कमीत कमी 20-25 वर्षे जगतील अशी माणसं सुद्धा या कोरोनाने आपल्या डोळ्या देखत नेली. वाटलं नव्हतं कधी, कधी स्वप्नातही विचार आपण केला नव्हता मायबाप की अशी कुठली तरी महामारी आमच्यावरती येईल. चालती बोलती हसत खेळत जीवन जगणारी माणसं या कोरोनाने उचलून नेली. परमार्थिक माणसं नेली, परमार्थ न करणारी सुद्धा नेली. गरीब नेली, श्रीमंत नेली, काळी गोरी लहान मोठी वेगवेगळ्या स्तरातील माणसं या कोरोनाने आपल्या लपेटामध्ये लपेटली आणि क्षणार्धामध्ये जीवन उद्ध्वस्त करून टाकलं. कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले, कित्येक जरी मुलांना अनाथ व्हावं लागलं, कित्येक तरी महिलांना वैधव्य स्वीकारावं लागलं. अश्रूच्या धारा कित्येकांच्या डोळ्यामध्ये होतं. माणसात माणूस राहिला नाही मायबाप. अगणित अशा प्रकारची भयानक परिस्थिती आपल्या डोळ्यासमोरची आहे. आजही कोरोनाचं नाव घेतल्याबरोबर हृदय हेलावून जावं एवढी महाभयंकर महामारी या भारतात, या देशात, या जगात आली होती. आणि म्हणून तर एका कवीने वर्णन केलंय, बापरे अरे काय विचित्र आहे रे हा कोरोना, किती भयंकर आहे ही महामारी, जिची कल्पना सुद्धा आम्हाला नव्हती.
कसाला हा कोरोना घोर, झाले संसार चकनाचूर. कसाला हा कोरोना घोर, झाले संसार चकनाचूर. नव्हतं कळलं संकट आलं, लेकरू मायेसे पोरक झालं. नव्हतं कळलं संकट आलं, लेकरू मायेसे पोरक झालं. साऱ्या अश्रूने वाहून नेलं, कसाला हा कोरोना घोर, झाले संसार चकनाचूर, झाले संसार चकनाचूर, झाले संसार चकनाचूर. कित्येक तरी जीवांचे संसार उद्ध्वस्त झाले हो. होत्याचं नव्हतं झालं, ज्याची स्वप्नातही कल्पना नव्हती, पण ते दृश्य आम्हाला पाहावं लागलं. कोणामुळं? या कोरोनामुळं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, पण मला पुढं सांगायचंय, ऐका. एवढा महाभयंकर कोरोना नावाचा रोग आला, अनेक जणांना आपल्या डोळ्यासमोर या कोरोनाने नेलं, पण तशाही महाभयंकर परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही जिवंत आहेत. त्याही रोगात तुम्हा आम्हाला जिवंत ठेवलंय त्या परमात्म्यानं. कोरोनाच्या अगोदरही आपण जिवंत होतो, भयंकर कोरोनामध्येही तुम्ही आम्ही जिवंत आहेत. आपल्या डोळ्यासमोर धडधाकड माणसं कोरोनानं नेली, पण तुमच्या आमच्याकडे नाही आला तो. आणि म्हणून तर आजही तुम्ही आम्ही जिवंत आहोत आणि पुढे सुद्धा जिवंत राहणार आहेत. जर त्या देवाची आपल्यावर कृपा झाली तर पुढे सुद्धा आपण जिवंत राहू. पाठीमागे जिवंत होतो आणि भयंकर कोरोनामध्ये सुद्धा आपण जिवंत होतो. याचा अर्थ काय? एवढी महाभयंकर महामारी आली, कोणी सांभाळलं आपल्याला? कोणी सांभाळ केला आपला? कोणी आपलं रक्षण केलं? आपल्या प्रयत्नांनी, आपल्या सायासाने नाही माय बाप, आपल्याला सांभाळणारा तो परमात्मा आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
याचा अर्थ कितीही नाही म्हटलं तरी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपाने सांभाळणारा तो देव आहे. जन्म त्याने दिला, सांभाळही तो परमात्मा करतोय. आणि मग अशा पद्धतीचे जर त्या देवाचे उपकार असतील, त्या देवामुळे जर आपलं जीवन चालत असेल तर त्या देवाची सेवा करणं, त्या देवाचा जन्मोत्सव करणं, त्या देवाच्या नावाने जयघोष करणं, जप जाप्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. नव्हे नव्हे आपली जबाबदारी, आणि ती जबाबदारी आपण पाळलीच पाहिजे. विठाला विठाला.
विठाला.
कारण व्यवहार असा सांगतो मायबाप, ज्याचे कोणाचे आपल्यावर उपकार आहेत त्या उपकाराची जाण आपण ठेवली पाहिजे. आपण माणूस आहोत ना, आणि जर आपण माणूस म्हणून घेत असू तर कृतज्ञता नावाचा गुण आपल्यामध्ये असला पाहिजे, उपकाराची जाण आपण ठेवली पाहिजे. कारण जर ही जाण आपण ठेवली नाही बिभीषण महाराज, तर दुर्दैवानं पशुपक्ष्यांच्या सुद्धा खालच्या स्तराला आपण गेलोत असं म्हणावं लागेल. विठाला
विठ्ठला विठ्ठला.
कारण बघा, आपल्या घरामध्ये आपण कुत्रा पाळतो, घरातली शिळी भाकर आपण त्याला टाकतो, ती ही उरलेली भाकर आपण त्याला टाकतो, त्या कोरबर भाकरीच्या तुकड्याच्या मोबदल्यात सबंध घराचं रक्षण करण्याचं काम तो कुत्रा करतो. काय देतो आपण त्याला? आपण जे खातो ताजं गरम गरम ते सुद्धा नाही त्याला, दुर्डीत राहिलेली शिल्लक भाकर, शिळी भाकर, कोरबर भाकर आपण त्याला देतो, त्याच्या मोबदल्यामध्ये सबंध घराचं रक्षण करतो. का? कारण त्याला माहितीये या मालकाचे माझ्यावर उपकार आहेत. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका, एक साधू महाराज जंगलातून जात होते. उपकाराची जाण त्या पशुपक्ष्यांना कशी ऐका. जंगलातून जात असताना उन्हाळ्याचे दिवस होते, दुपारची वेळ होती, कडाक्याचं ऊन पडलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये अचानक जंगलाला आग लागली. लक्ष देऊन ऐका. अचानक जंगलाला लागलेली आग साधूंनी पाहिली आणि मग मात्र लक्षात आलं की या आगीपासून वाचायचं असेल तर जंगल सोडून आपण बाहेर गेलं पाहिजे. साधू जंगलाच्या बाहेर पडण्यासाठी निघाले, पण निघत असताना पशुपक्ष्यांची झालेली धांदल मात्र डोळ्याने पाहू लागले. प्रत्येक जीव आपला आपला जीव वाचवण्यासाठी जंगलातून बाहेर पडत होता. पक्षी उडून हवेसोबत भरारी घेत होते, प्राणी धावत धावत जंगलाच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होते. जंगल मात्र पेटलेलं होतं, आग वाढली जात होती. साधूच्या मनामध्ये दया निर्माण होत होती. अरे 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 अरे, किती मोठा हा विनाश आहे. कित्येक तरी जीव मारले जाणार, कित्येक तरी प्राणी यामध्ये मृत पावले जाणार, पण काय करणार, वनवा लागलाय जंगलाला, नाही आपण काही करू शकत. आणि म्हणून धावत धावत साधू महाराज जंगलाच्या बाहेर आले. ऐका, सगळे पशुपक्षी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धावतात मायबाप. साधू सुद्धा जंगलाच्या बाहेर येऊन थांबले आणि जंगलाकडे पाहू लागले. इकडं तिकडं पाहत असताना पक्ष्यांची झालेली ती बेजारी साधूला पाहवत नव्हती. काय करावं, जीव तळमळत होता, पण पर्याय नसल्यामुळं उभा राहण्यापेक्षा दुसरा कुठला पर्याय साधूकडे नव्हता. इकडं तिकडं पाहत असताना अचानक साधूची नजर एका झाडाकडे गेली आणि आश्चर्याचा धक्का बसला. लक्ष देऊन ऐका. प्रत्येक जीव आपल्या जीवाच्या आकांताने धावत होता, पळत होता, पण साधूंनी ज्या झाडावरती नजर टाकली होती मायबाप, त्या झाडावरचा पक्षी मात्र उडायला तयार नव्हता.
एवढंच नाही, ज्या झाडावर तो पक्षी बसलेला होता हे झाड चारीही बाजूंनी पेटलेलं होतं. आगीच्या लपेटामध्ये सापडलेलं झाड असून सुद्धा तो पक्षी उडायला तयार नाही. आणि मग आश्चर्याने साधू महाराज त्या पक्षाला म्हणू लागले, राजा अरे ज्या झाडावर तू बसलास ना, ज्या झाडाच्या आधाराला तू या ठिकाणी निवांत बसलेला आहेस ना, ते झाड चारीही बाजूंनी पेटलंय. क्षणार्धामध्ये ही आग जळत जळत तुझ्यापर्यंत येईल आणि तुला सुद्धा भस्म करून टाकेल. अरे जीव वाचवायचा असेल, प्राण वाचवायचे असतील तर लवकरात लवकर आगीसोबत उडून जा. त्या साधूचे शब्द आहेत. आग लगी है पेड़ को, आग लगी है पेड़ को, जलने लगे है पात. आग लगी है पेड़ को, जलने लगे है पात, क्यों बैठा है पेड़ पे, उड़ जा हवा के साथ. अरे.